केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या कन्येसह त्यांच्या मैत्रिणीची छेडखानी करणाऱ्या तिघा संशयितांना अटक तर एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेण्याचं पोलिसांना यश मिळालं असल्याची माहिती पोलीस अधीक्षक यांनी दिली आहे. यामध्ये सुद्धा मुख्य संशयित आरोपी अनिकेत भोई याचा समावेश आहे. फरार तिघा संशयित आरोपींचा पोलिसांकडून शोध घेतला जात असून उर्वरित संशयित आरोपींना अटक करण्यासाठी पोलिसांची तपास पथकं ही शोध सध्या घेत आहेत. मुक्ताईनगर तालुक्यामधील कोथळी या गावी संत मुक्ताई यात्रेमध्ये छेडखानीचा हा प्रकार झाल्यानंतर मंत्री रक्षा खडसे यांनी काल पोलीस ठाण्यामध्ये जाऊन आक्रमक भूमिका घेऊन संशयित आरोपींना अटक करण्याची मागणी केली होती. आपल्या सारख्याची मुलगी जर सुरक्षित राहू शकणार नसेल तर सर्वसामान्य जनतेचं नेमकं काय, असा सवाल देखील मंत्री रक्षा खडसे यांनी उपस्थित केल्यानं संपूर्ण राज्यभर एकच खळबळ उडाली होती. या घटनेमधील संशयित आरोपींना सोडलं जाणार नाही अशी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्यानं संशयित आरोपींवर अटक करण्याचा पोलिसांवर देखील मोठा दबाव होता.
मंत्री रक्षा खडसे यांच्या कन्येची छेडखानी प्रकरणामध्ये अपडेट काय आहे? किती आरोपींना आतापर्यंत ताब्यात घेतलेलं आहे? कितींना घ्यायचं बाकी आहे?
जे अठ्ठावीस तारीख खोर्डी गावात घडलेल्या घटनामध्ये कालच्या दिवशी एफ आय आर दाखल झालेले होते. एफ आय आरमध्ये पोस्कोचा कलम, त्याच्यानंतर मोलेस्टेशन, त्याच्यानंतर I T act, rioting ही सर्व कलमं एफ आय आरमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. एफ आय आर दाखल झाल्यानंतर आतापर्यंत तीन आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. तीन आरोपींचं नाव आहे अनिकेत भोई, किरण माली, अनुज पाटील आणि आणखीन एक चौथा आहेत अल्पवयीन मुलगा आहे, त्याला देखील ताब्यात घेऊन त्यांच्या पुढील कारवाई करतायत. आणि ओव्हरऑल एफ आय आरमध्ये सात लोकांचं नाव मेन्शन केले होते आणि सातपैकी आता चार झालेलं आहे. उरलेल्या तीन साठी पण अटके करण्यासाठी आपलं पोलीस टीम शोध शोध चालू आहे.
अनिकेत भोई जो आहे त्याच्यावरती या अगोदर काही गुन्हे दाखल आहेत असंही समजतात, हे काय?
अनिकेत भोई ही या गुन्ह्यामधला मुख्य आरोपी आहे आणि त्याच्या विरुद्धात जुन्या चार गुन्हा आहेत. त्या चारही गुन्ह्यातलं स्वरूप रायटिंगचं प्रकारचं आणि मारहाण प्रकार, दुखापत करण्याचा प्रकारचा होते, अशा चार गुन्हा दाखल आहेत.
तर आधीचा जो एक तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल आहे त्यातले काही आरोपी अटकेत आहेत.
त्याच्यातले पण जे आरोपी मेन्शन्ड आहे त्यांना देखील म्हणजे आम्ही कारवाई, पोलिसांचा कारवाई करण्यात आलेला आहे.
तर यांच्या.
तर या अनिकेत भोई व्यतिरिक्त अन्य लोकांची पण काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का? जसे याच्यावर चार गुन्हे अगोदरचे.
बाकी इतर जे काही आरोपी एफ आय आरमध्ये मेन्शन्ड आहेत त्या आरोपींच्या विरुद्धात कुठला गुन्हा अजूनपर्यंत आम्हाला समजलेला नाही आहे.